चॅनल Gyan Gangotri वर मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण स्थानिक आणि प्रमाण वेळ हा धडा सुरू केलेला आहे आणि त्यामधील तीन व्हिडिओ आपले झालेले आहेत, ज्यामध्ये आपण समजून घेतलं की कशा प्रकारे रेखावृत्तानुसार आपल्या इथं वेळ बघितला जातो. मूळ रेखावृत्त ज्याला आपण ग्रीनविच रेखावृत्त म्हणतो, त्या रेखावृत्तावरून पूर्ण देशाचा, पूर्ण जगाचा प्रमाण वेळ निर्धारित केलेला आहे. कारण प्रत्येक ठिकाणाचा स्थानिक वेळ वेगवेगळा असतो, हे मी तुम्हाला काल समजावून सांगितलेलं आहे, है ना. तरी तुमच्या पुस्तकात काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांच्या उहापोह आपण इथे करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कन्सेप्ट अजून क्लिअर होणार आहे. तर आकृती वन पॉईंट थ्री तुमच्या पुस्तकात दिलेली आहे. जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर पुस्तक उघडून बघू शकता तुम्ही. मी डायरेक्ट मॅप बघणार आहे आणि मॅपवर आपण त्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर ठीक आहे, सुरू करू. दिलेल्या नकाशात दिनमान अनुभवणारा प्रदेश कोणत्या रेखावृत्ता दरम्यान आहे सांगा. तर बघा, तुम्ही जर तुम्ही मॅप बघितलं तर त्या मॅपमध्ये कोणत्या रेखावृत्तावर दिनमान आहे हे तुम्हाला सहज समजून येणार आहे. आता बघा, खाली सूर्यास्त, मध्यरात्र, मॅपच्या खाली बघा मध्यान्ह आणि सूर्योदय असं लिहिलेलं आहे. तर सूर्यास्त आणि सूर्योदयाच्या मधला जो भाग आहे, सूर्यास्त कुठे झालेला आहे बघा, नव्वद डिग्रीवर सूर्यास्त दाखवलेला आहे. तिथं नाईन्टी डिग्रीवर सूर्यास्त दाखवलेला आहे. नाईन्टी डिग्री पूर्व इथं सूर्यास्त दाखवलेला आहे. आणि सूर्योदय कुठे दाखवलेला आहे मित्रांनो, सूर्योदय दाखवलेला आहे नाईन्टी डिग्री पश्चिमला. तर नाईन्टी डिग्री पश्चिम ते नाईन्टी डिग्री पूर्व यामधला भाग काय आहे, दिनमान म्हणून आपण घेणार आहोत. काय आहे तो दिनमान म्हणून आपण त्याला सांगणार आहोत. ओके, पहिला प्रश्न तुमच्या पुस्तकात प्रश्न आहे ते बघत चला. अब इसको हम इस मैप पे भी देख लेते हैं, वर्ल्ड मैप पर पण बघून घेऊ. तुमच्याकडे मॅप आहे, तुम्ही म्हणणार सर आम्हाला तो मॅप समजत नाही. तर बघा इथं नाईन्टी डिग्री पूर्व आणि नाईन्टी डिग्री पश्चिम या भागात त्यांनी दाखवलेला आहे की दिनमान आणि हे बघा हे नाईन्टी डिग्री इथं सूर्योदय दाखवलेला आहे आणि इथं सूर्यास्त दाखवलेला, म्हणजे एवढ्या भागात काय बेटा सूर्योदय झालेला आहे. पुढचा प्रश्न काय बघू. हा, कोणत्या रेखावृत्तावर मध्यान्ह व कोणत्या रेखावृत्तावर मध्यरात्र आहे? कोणत्या, आता लक्षात ठेवा, मध्यरात्र कुठे राहणार आहे, कुठे राहणार आहे, नऊ दुने अठरा, म्हणजे जेव्हा नव्वद डिग्रीवर सूर्योदय होत असेल तर त्याच्या मागे एकशे ऐंशी डिग्रीवर काय राहणार आहे, मध्यरात्र राहणार आहे. एकशे ऐंशी डिग्रीवर काय राहणार आहे, मध्यरात्र हे एकशे ऐंशी डिग्रीवर राहणार आहे. एकशे ऐंशी डिग्रीवर काय बेटा, डेट लाईन आहे. काय आहे, डेट लाईन आहे. तिथं काय राहणार आहे तर रात्र राहणार आहे, मध्यरात्र. ओके, मध्यरात्र कुठे राहणार आहे तर एकशे ऐंशी डिग्रीवर राहणार आहे.
आणि मध्यान्ह कोणत्या रेषेवर राहणार आहे? काय विचारलेलं आहे? मध्यान्ह. तर तुम्ही तिथे बघू शकता खाली लिहिलेलं आहे मध्यान्ह, लिहिलेलं आहे मध्यान्ह बरोबर त्यांनी दाखवलेलं आहे. कोणत्या डिग्रीवर दाखवलेलं आहे मध्यान्ह? झिरोवर. कुठे दाखवलेलं आहे? झिरोवर, राईट, झिरोवर, बरोबर आहे. म्हणजे इथं जे मधली रेषा आहे इथं त्यांनी काय देखत हे काय राहणार आहे? मध्यान्ह राहणार आहे. म्हणजे इथं दुपारचे बारा वाजले असतील. किती वाजले असतील? बारा. म्हणजे याच्या बिलकुल मागच्या याच्यावर एकशे ऐंशी डिग्रीवर काय राहणार आहे? तर मध्यरात्र राहणार आहे. किंवा एकशे ऐंशी डिग्रीवर त्यावेळेस किती वाजले असतील? तर रात्रीचे बारा वाजले असतील, रात्रीचे बारा. समझ में आ रहा है? अगर जीरो डिग्री पे दिन के बारह बजे हैं तो एक सौ अस्सी डिग्री पर रात के बारह बजे हैं. दिमाग में बैठा लो, जर बारा वाजता ग्रीनविच वर मध्यान्ह असेल तर डेट लाईन वर एकशे ऐंशी डिग्रीवर काय असणार आहे? तर मध्यरात्र असणार आहे. काय असणार आहे? मध्यरात्र असणार आहे. Is that clear? चलो तिथं त्यानंतरचा प्रश्न काय आहे? न्यू ऑर्लिन्स येथील एडवर्ड हा कोणत्या रेखावृत्तावर आहे? न्यू ऑर्लिन्स शोधू आपण. चला न्यू ऑर्लिन्स तुमच्या मॅपमध्ये बघा, न्यू ऑर्लिन्स दिलाय का? टोकियो दिला आहे. टोकियो मध्ये रात्र आहे. भारतात सूर्यास्त झालेला आहे, जस्ट शाळेतून मुलं घरी चाललेली आहेत. ग्रीनविचवर सकाळ झालेली आहे. आणि न्यू ऑर्लिन्स बघा, न्यू ऑर्लिन्स काय झालेलं आहे? न्यू ऑर्लिन्सला सूर्योदय होत आहे. काय होत आहे? सूर्योदय होत आहे. न्यू ऑर्लिन्स अमेरिकेच्या इथं काही दाखवलेलं आहे, न्यू ऑर्लिन्स नावाचं ठिकाण दाखवलेलं आहे. आणि इथं काय होत आहे? इथं सूर्योदय होत आहे. नाईन्टी डिग्रीवर न्यू ऑर्लिन्स दाखवलेलं आहे त्यांनी. इथं इथं काय होत आहे? तर इथं सूर्योदय होत आहे. काय होत आहे तिथं? सूर्योदय होत आहे. राईट. हा, सोपं आहे, काहीच नाही त्याच्यामध्ये कठीण. हम्म. अकरा शहरात किती वाजले आहेत? काय प्रश्न आहे? अकरा शहरात किती वाजले? अकरा शहर शोधावं लागेल आपल्याला. आता इथं दिलं असेल अकरा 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 नावाचं शहर कुठे आहे? न्यू ऑर्लिन्स दिलेलं आहे अकरा. हा, अकरा कुठे आहे बेटा? ग्रीनविच वर अकरा दाखव. अकरा नावाचं शहर कुठे आहे? ग्रीनविच वर अकरा नावाचं शहर आहे. हा, बघू आपण. ग्रीनविच नावाचं शहर कुठे आहे? अकरा. अकरा हा ग्रीनविच वर आहे. कुठे आहे? ग्रीनविच वर आहे अकरा नावाचं शहर. आणि त्या अकरा नावाच्या शहरामध्ये किती वाजले असतील असं विचारलं तर किती वाजले असतील? बारा वाजले असतील. का वाजले असतील? बारा, कारण मध्यान्ह झालेलं आहे. इथं काय झालेलं आहे? झिरो डिग्रीवर मध्यान्ह झालेलं आहे, म्हणजे दुपारचे बारा वाजलेले असतील. अकरा मध्ये काय असेल? दुपारचे बारा वाजलेले असतील. आता पुढे पुढचा प्रश्न काय आहे? त्याच वेळी पटण्यातील शरद व टोकियोतील याकोइटो काय करत आहेत? पटनातील शरद आणि याकोइटो. बघा, पटनातील शरद शाळेतून येतो आहे, राईट. आणि तिकडे जर आपण याच्याकडे गेलो टोकियोकडे, तर तिथं काय आहे? तो काय करत आहे? झोपण्याची तयारी करत आहे. काय करत आहे? झोपण्याची तयारी करत आहे. आता तुम्हाला समजायला पाहिजे की भारत कोणत्या रेखावृत्तावर आहे आणि जपान कोणत्या रेखावृत्तावर आहे. तर भारत कोणत्या रेखावृत्तावर आहे? भारताची सुरुवात तसं तर आपण बघणार आहोत. भारत हा सिक्स्टी एट ते नाईन्टी सेव्हनच्या मधात आहे, राईट. तर पटना बिहारमध्ये आहे तर नाईन्टी वगैरे असेल बिहार बिहारमध्ये पटना आणि तिकडे टोकियो, तर यांच्यामध्ये किती रेखावृत्ताचा फरक आहे तर आपण ते बघण्याचा प्रयत्न करू. एकशे पन्नास पेक्षा कमी घेऊ, एकशे पंचेचाळीस इकडे नव्वद, शंभर, पन्नास रेखावृत्ताचा फरक असेल, पन्नास रेखावृत्ताचा, पाच तिरी पंधरा, दीडशे मिनिट, पन्नास रेखावृत्ताचा फरक आहे, पाच चौ चार पंचे वीस, दोनशे मिनिट भागिले साठ, शून्य शून्य गेला, साइन थ्री अठरा, है ना, तीन घंटा बीस मिनट का फर्क है. तो यहां पर अगर शाम के छह बजे तो वहां नौ साढ़े नौ बजा होगा टोकियो में, तर तिथे झोपण्याची तयारी सुरू असेल, राईट. त्यानंतरचा प्रश्न बघू. कोणते एक रेखावृत्त निवडा व ते अंश पश्चिमेकडील रेखा स्थानिक वेळ सांगा. चला आपण घेऊ. मला सांगा, आपण मॅप वर न घेता आपण असंच घेऊ म्हणजे आपल्याला कळेल. बरं, पहिले भारताबद्दल माहिती जाणून घेऊ. समजा आता झिरो डिग्रीवर बारा वाजले असतील तर एक डिग्री पूर्व रेखावृत्तावर किती वाजले असतील? किती वाजले असतील? अकरा वाजून बारा वाजून पाच मिनिटं झाले असतील, बारा वाजून चार मिनिटं झाले असतील. किती झाले असतील? बारा वाजून चार मिनिटं. कारण दोन रेखावृत्तामध्ये किती मिनिटाचा फरक आहे? चार मिनिटाचा. जर मध्यान्हमध्ये झिरो रेखावृत्तावर म्हणजे मूळ रेखावृत्तावर बारा वाजले असतील तर मूळ रेखावृत्ताच्या एक रेखावृत्त पूर्वेला किती वाजले असतील? बारा वाजून चार मिनिटं. आणि मूळ रेखावृत्ताच्या पश्चिमेला एक एक नंबरच्या रेखावृत्तावर एक एक नंबरच्या रेखावृत्तावर किती वाजले असतील? एक डिग्री पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील? किती वाजले असतील सांगा पटकन. बारा वाजायला असतील म्हणजे अकरा वाजून पंचावन्न मिनिट झालेले, चौपन्न मिनिट झालेले, किती होईल? छप्पन मिनिट झालेले असतील. अकरा वाजून छप्पन मिनिट झालेले असतील म्हणजे इथं बारा वाजलेले असतील तर इथं अकरा वाजून छप्पन मिनिट झालेले असतील. ओके, समजलं एवढं? चलो, तो अभी हम बहुत इंपॉर्टंट पॉइंट पे आने वाले हैं. तुम्हाला भारताचा नकाशा दिसत आहे बोर्डवर, मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही समजून घ्या. परफेक्ट नाही आला असं मी म्हणणार, परफेक्ट आला असं म्हणणार नाही, पण प्रयत्न केलेला आहे मी. ओके, काल मी तुम्हाला सांगितलं की भारताच्या प्रमाण वेळ कुठून घेण्यात आलेला आहे मित्रांनो? मिर्झापूर या गावावरून घेण्यात आलेला आहे, मिर्झापूर. आणि मिर्झापूरची लोकेशन काय आहे? Eighty two degree thirty minute, है ना, साडे ब्याऐंशी डिग्री एवढा त्याचं लोकेशन आहे. त्याचं लोकेशन काय आहे? साडे ब्याऐंशी डिग्री एवढा लोकेशन आहे. तर आता मिर्झापूर कुठे येईल ते आपल्याला बघायचे आहे, ते मॅपमध्ये आपण समजून घेऊ. ओके, चलो, आता हा भारत आहे. भारताची सुरुवात सुद्धा कुठून तरी झाली आहे, कोणत्या तरी रेखावृत्तावरून झाली आहे, कोणत्या तरी अक्षांशावरून झालेलीच असेल. असं तर नाही की भारत रेखावृत्त आणि अक्षांश मधून गेलेला नाहीये, राईट. भारतामधून सुद्धा अक्षांश आणि रेखांश गेलेले असतील. तर आपण जेव्हा स्थान विस्तार बघतो कोणत्याही देशाच्या कोणत्याही लोकेशनच्या स्थान आणि विस्तार, तर लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड आर इम्पॉर्टंट. जेव्हा आपण जीपीएस सिस्टम मध्ये बघतो तेव्हा longitude and latitude are very important. Okay, तो हम लॉन्गिट्यूड और लैटिट्यूड दोनों से देखेंगे. लैटिट्यूड मीन्स अक्षांश, लॅटिट्यूड मीन्स अक्षांश. म्हणजे बरोबर भारत जर सुरू झाला आहे इथं केरळमध्ये तर ही ही बॉर्डर असेल, इकडे ही बॉर्डर असेल संपण्याची, राईट. या अक्षांशावरून भारत गेला असेल, या अक्षांशच्या मधात असेल, ओके. तर या अक्षांशचा नंबर आपल्याला माहित पाहिजे. आणि इकडे अंदमान निकोबार सुद्धा आहे. भारतात काय इकडे अंदमान निकोबार सुद्धा आहे. तर अभी दोनों देख लेते हैं. तर जे अक्षांशीय विस्तार आहे, आता मी तुम्हाला सांगितलं की पृथ्वीचे बरोबर दोन भाग केले तर या भागाला उत्तर गोलार्ध म्हणतात आणि या भागाला दक्षिण गोलार्ध म्हणतात. हे मी तुम्हाला शिकवलं त्या दिवशी, राईट. आणि जर मी एक उभी लाईन अक्षांशची झिरो नंबरची घेतली तर बघा इकडचा भाग काय झाला बेटा? पूर्व, इकडचा पश्चिम. तर याला काय म्हणणार तुम्ही? उत्तर पूर्व. काय म्हणणार? उत्तर पूर्व. याला काय म्हणणार? उत्तर पश्चिम, राईट. याला म्हणणार दक्षिण पूर्व आणि याला काय म्हणणार? दक्षिण पश्चिम, बरोबर. तर भारत भारत कुठं आला? उत्तर पूर्व मध्ये आला. उत्तर पूर्व कुठं आला? उत्तर पूर्व. पण जेव्हा आपण अक्षांची गोष्ट करतो तर आपण काय बघणार? उत्तर ते उत्तर, उत्तर ते उत्तर, ये उत्तर से ये उत्तर तक, ये उत्तर से ये उत्तर तक, राइट. जो दक्षिण में उनका क्या होगा? दक्षिण से दक्षिण, दक्षिण से दक्षिण, दक्षिण से दक्षिण. तो भारत का क्या होगा अक्षांशीय विस्तार? उत्तर ते उत्तर. अक्षांशीय विस्तार काय राहणार आहे भारताचा? उत्तर ते उत्तर. काय राहणार आहे? उत्तर ते उत्तर. तर बघा आठ डिग्री चार मिनिट उत्तर अक्षांश, उत्तर अक्षांश लक्षात ठेवा, ठीक आहे. ते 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 सदुसष्ट डिग्री सहा मिनिट उत्तर अक्षांश, ओके. छ शावर टिंब भाई अक्षांश. आया समझ में? हे यादही कर लेना है हमें. हे चांगल्या चांगल्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत नाही की भारताचा स्थान विस्तार सांग रे वाडे, भारताचा स्थान विस्तार, फेफे करतात मुलं. उलट हे आपल्या भारताबद्दल ही बेसिक माहिती तरी आपल्याला माहित असायला पाहिजे की पृथ्वी गोलावर आपण कोणत्या अक्षांशच्या मधात आहोत, कोणत्या रेखावृत्ताच्या मधात आहोत, राईट. तर भारत का उत्तर से उत्तर अक्षांश विस्तार किती आहे? Eight degree four minute, eight degree four minute, four minute उत्तर अक्षांश ते सदुसष्ट डिग्री सहा मिनिट उत्तर अक्षांश. आया समझ में? अब तुम बोलोगे सर अंडमान निकोबार तो बहुत साउथ में, तो ये तो और पहले के रेखावृत्त पे होगा. जी हाँ दोस्तों, ये और पहले के रेखावृत्त पे है. ये है छह डिग्री पैंतालीस मिनट से शुरू होता है. अंडमान निकोबार कहां से शुरू होता है? छह डिग्री पैंतालीस मिनट से स्टार्ट होता है. और आपके लिए मैं काम देता हूं कि ये खत्म कहां होता है, यहां कौन सा रेखावृत्त है, ये आप लोग कल या अभी भी कमेंट करके नहीं बता सकते तो कल मुझे क्लास में बताइएगा. छह डिग्री पैंतालीस मिनिट से अंदमान निकोबार सुरू होता है. पण भारताची मुख्य भूमी ही किती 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 अक्षांश पासून सुरू होते? आठ डिग्री चार मिनिट उत्तर अक्षांश पासून सुरू होते आणि संपते कुठे? कुठं कुठं संपते? सदतीस डिग्री सहा मिनिट उत्तर अक्षांशला संपत असते. इतना समझ में आ गया? तो अभी हम देखते हैं रेखावृत्तीय विस्तार. तो रेखावृत्तीय बॉर्डर चेक कर लेते हैं. ये आ गई बॉर्डर आपकी एक अरुणाचल प्रदेश वाली, ये वाली, ये थोड़ा सा मैंने बाहर निकाल दिया, ये अंदर में है, चलो ठीक है. ये बॉर्डर है हमारी, है ना. ये अरुणाचल सबसे बाहर का जो स्टेट है हमारा वो क्या है? सर्वात पूर्वेकडील स्टेट कोणता? अरुणाचल प्रदेश. आणि सर्वात पूर्व पश्चिमेकडील राज्य कोणता? सर्वात पश्चिमेकडील राज्य आहे गुजरात, राइट। तो अभी हमको ये दो ये दो लाइन समझ लेना है, ये दो लाइन हमने ये दो लाइन समझी। अभी हमको ये दो लाइन, तो देखो अभी हम भारत का है पूर्व में, मतलब ये ग्रीनविच जीरो है तो इसके पूर्व में अगर ये जीरो है तो भारत इधर कहीं तो भी शुरू हुआ होगा, मतलब इधर से शुरू हुआ होगा, राइट। और इसके उत्तर में तो इसलिए हमने नीचे नीचे आठ लिखा है, ऊपर आठ लिखा है कि नहीं? तुम्हाला तुम्हाला एकदम क्लिअर कट म्हणजे डोक्यात बसवूनच घ्या की भारत उत्तर गोलार्धात आहे, म्हणून भारताची खालची सुरुवात ही झिरोच्या नंतरच्या म्हणजे लहान अंकापासून होईल आणि मोठ्या अंकाकडे जाऊ आपण, राईट. आणि भारताची रेखावृत्तीय विस्तार जे असेल, आपण या मूळ रेखावृत्ताच्या ग्रीनविच रेखावृत्ताच्या पूर्वेकडे आहोत म्हणून इकडून इकडून सुरू होईल, राईट. इकडून तिकडे जाऊ, इकडून तिकडे जाऊ. तर इकडची जी सुरुवात आहे ती कितीवर आहे? इकडची जी सुरुवात आहे ती sixty eight degree seven minute वर सुरू होते. कितीवर सुरू होते? Sixty eight degree seven minute वर सुरू होते आणि संपते कुठे तर कुठं तर ninety seven degree twenty five minute पे खत्म होती है. Ninety seven degree twenty five minute पे वर संपत असते. आलं लक्षात? हे मॅप तुम्ही डोक्यात बसवून घ्या. आठ अडुसष्ट सदतीस सत्त्याण्णव, आठ अडुसष्ट सदतीस सत्त्याण्णव, आठ अडुसष्ट सदतीस सत्त्याण्णव किंवा आठ सदतीस अडुसष्ट सत्त्याण्णव, आठ सदतीस अडुसष्ट सत्त्याण्णव. कन्फ्यूज व्हायचं कारण नाही. आता तुम्ही म्हणणार सर हे चार मिनिट, सात मिनिट, सहा मिनिट आणि पंचवीस मिनिट कसे लक्षात ठेवायचे? तर चार सात सहा आणि पंचवीस, चार सात सहा आणि पंचवीस हे तुम्ही आपल्या डोक्यात बसवून घ्या. हा मॅप काढा, वेळ भेटेल तेव्हा व्हिडिओ पॉज करून काढा किंवा तुमच्या पुस्तकात हा मॅप दिलेला आहे तिथून तो मॅप वारंवार बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला भारताचा स्थान आणि विस्तार सांगायला कठीण वाटणार नाही. भारताचा स्थान आणि विस्तार सांगायला कठीण वाटणार नाही. ओके, हम्म अभी अभी भारत का जो अस्सी डिग्री वाला, अस्सी बयासी डिग्री वाला जो रेखावृत्त गया है वो कहां से गया है? वो बराबर यहां से गया है. इसको ध्यान रखेंगे. पहिले दोन रेखावृत्त मी तुम्हाला सांगणार आहे इम्पॉर्टंट भारतातून गेलेले. पहिला ते अस्सी डिग्री मिर्झापूर वाला, राईट, हा झाला एक. आणि एक झालेला आहे आपल्या इथून गेलेला आहे कर्कवृत्त गेलेला आहे. काय गेलेला आहे? कर्कवृत्त गेलेला आहे. आणि हा कर्कवृत्त सात राज्यातून गेलेला आहे. आता तुम्ही म्हणणार हा कर्कवृत्त काय आहे सर? तर बघा इथं मी एक छोटासा ग्लोब काढतो. ही रेखा झाली झिरोची, ही एक इम्पॉर्टंट रेखावृत्त आहे आणि हा एक अक्षांश इम्पॉर्टंट आहे. याला म्हणतात रेखावृत्त कर्कवृत्त आणि याला म्हणतात मकर वृत्त. ठीक आहे, कॅन्सर ऑफ कॅप्रिकॉन आणि कॅन्सर आणि हे. तर बघा, कर्कवृत्ताचा जो आहे तो आहे साडे तेवीस डिग्री आणि मकरवृत्त आहे तो साडे तेवीस डिग्रीवर. जेव्हा आपण शीत कटिबंध म्हणजे तापमानाचे टप्पे बघू सहाव्या वर्गाच्या पुस्तकात, सातव्या वर्गाच्या पुस्तकात, तेव्हा हे झालेलं आहे तुम्हाला, तरी मी रिपीट करतोय. साडे तेवीस डिग्री उत्तर कर्कवृत्तापासून साडे तेवीस डिग्री दक्षिण मकर वृत्तावर हा जो भाग आहे हा कोणता कटिबंध आहे? ताप कटिबंध, कारण सूर्याच्या किरण इथं वर्षभर सारख्या पडतात, है ना. इक्वेटरवर वर्षभर सारखा प्रकाश पडत असतो. तर ह्या जो कर्कवृत्त आहे तो भारतातून गेलेला आहे. बघा, आठच्या वर आहे आणि थर्टी सेव्हनच्या मधात आहे साडे तेवीस डिग्री, म्हणून भारतातून गेलेला आहे सात राज्यातून. इसको कैसे याद रखना है? मित्र पर मित्र पर गमछा झा. जर तुम्हाला प्रश्न विचारलं की भारतातून कर्कवृत्त कोणकोणत्या राज्यातून गेलेला आहे तो कैसे याद रखोगे? कैसे याद रखोगे? मित्र पर गमछा झार, मित्र पर गमछा झार. कैसे याद रखना है? मित्र पर गमछा झार. तो इसमें हम देखते हैं मित्र पर गमछा झार कहाँ कहाँ से क्या क्या हो सकता है. तो ठीक है, चलो यहाँ देखने की कोशिश करते हैं. साडे तेवीस डिग्रीची लाईन दिलेली आहे इथे बघा, ही लाईन दिलेली, मी लाईन काढत आहे, लक्ष द्या बरोबर. हा मॅप दिसत असेल असं मी ग्राह्य धरतो, दिसतोय का? मॅप दिसतोय? चलो, ये ब्लैक लाइन भी दिख रही होगी तुमको, मैं जो बना रहा हूं. ओके, ये कहां कहां से गया है हम देखते हैं. तो देखो, मित्र पर, मित्र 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 म्हणजे क्या? मिझोरम, त्रिपुरा, राइट, मिझोरम, त्रिपुरा. मित्र पर, पर पर बोला मैंने, प र प र प म्हणजे पश्चिम बंगाल, इथं आलेला आहे पश्चिम बंगाल, पश्चिम बंगाल, ये हो गया पश्चिम बंगाल, इसको लो, ये हो गया पश्चिम बंगाल, राइट. और र र म्हणजे काय? बाहेर घेऊन बाहेर. र म्हणजे राजस्थान, राजस्थान. र म्हणजे माझं लहान बाळ, हा र म्हणजे राजस्थान. र से क्या होगा? राजस्थान. देखो राजस्थान थोड़ा सा ही भाग लिया राजस्थान का, दिख रहा है यहाँ पर? अरे मॅप दिसतोय का? इथे बघा राजस्थानचा थोडासा भाग घेतलेला आहे. तो क्या हो गया? मित्र पर ग म छा ग ग म्हणजे काय? गुजरात. ग म्हणजे काय? गुजरात, राईट. म म म्हणजे बघा मध्य प्रदेश पूर्ण घेतलेला आहे. म म्हणजे मध्य प्रदेश. छ छ म्हणजे काय बघा छत्तीसगड पूर्ण घेतलेला आहे. घेतलाय का? छत्तीसगड पूर्ण घेतलेला आहे. आणि काय घेतलेलं आहे मित्रांनो? छत्तीसगड घेतलेला आहे. अजून काय घेतलेलं आहे? झारखंड नावाचं राज्य घेतलेला आहे. हा हा मॅप मला वाटतं मी जुना मॅप आणलेला आहे का? झारखंड इथं मध्य प्रदेश, छत्तीसगड, बिहार, हा झारखंड, हा हा झारखंड घेतलेला आहे पूर्ण.
झारखंड, गमछा झार. तो क्या याद रखना है? मित्र पर गमछा झार. मित्र पर मी मिझोरम, त्रि त्रिपुरा, प पश्चिम बंगाल, र राजस्थान, ओके, गमछा ग गुजरात, म मध्य प्रदेश, छ छत्तीसगड आणि झारच्या झारखंड. मित्र पर गमछा झार. अशा प्रकारे तुम्हाला कर्कवृत्त कोणकोणत्या राज्यातून गेलेला आहे हे तुम्हाला पाठ किंवा लक्षात ठेवता येणार आहे. मित्र पर गमछा झार, ओके, मित्र पर गमछा झार, इस प्रकार से आपको ध्यान रखना है. और दूसरी बात ये ध्यान रखना है कि भारत का स्थान, विस्तार और सीमा. तो अभी तुमको सिंपल चीज समझ में आना चाहिए की भारताकडे पूर्वोदयमध्ये लवकर सूर्योदय होतो आणि पश्चिमेकडे पश्चिमेकडे सूर्यास्त होत असतो, राईट. सूर्यास्त इकडे लवकर होणार, इकडे नंतर होणार, इकडे मध्यान्ह पहिले होणार, इकडे मध्यान्ह नंतर होणार. तो पूर्व के तरफ के जितने शहर हैं वहां पर जल्दी सूर्योदय होगा स्थानिक समय के हिसाब से, और पश्चिम के तरफ के जितने शहर है वहां पर देर से होगा. तुमको पूछा जाए अंदमान निकोबार कुठून सुरू झालेला आहे तर सहा डिग्री पंचेचाळीस मिनिट, आणि भारताची मुख्य भूमी कुठून सुरू झाली तर आठ डिग्री चार मिनिट लक्षात ठेवायचं आहे. काय ठेवायचं आहे? लक्षात ठेवायचं आहे. ओके, अजून एक इम्पॉर्टंट पॉईंट इथं सुटलेला आहे आपला. अजून एक बेट आहे तिकडे, आहेत का? लक्षद्वीप बेटे आहेत, लक्षद्वीप बेटे आहेत, हे सुद्धा आठ डिग्री पासून सुरू झालेले आहेत. लक्षद्वीप बेटे सुद्धा आठ डिग्री चार मिनिट पासून सुरू झालेले आहेत. ओके, त्याच्या खाली मालदीव नावाचा देश आहे, खाली श्रीलंका नावाचा देश आहे, है ना. जेव्हा आपण प्राकृतिक भूगोल बघू, आता बघा मित्रांनो, हे आठव्या वर्गाचा शिकवतोय मी, पण भूगोलमध्ये भरपूर काही शिकण्यालायक आहे ना, ते सगळं आपण बघणार आहोत. आपण काय करू, सहावा सातवा आठवा डिटेलमध्ये भूगोल बघू. म्हणजे सहावीचे विद्यार्थी जॉईन करू शकतात, सातवीचेही करू शकतात आणि आठवीचेही करू शकतात. स्पेशल NMMS बॅच व्यतिरिक्त आपण भूगोलचे स्पेशल बॅचेस सुरू करून टाकू. त्या ज्याने काय होईल, सहावी सातवी आठवी नववी दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना एकदम डिटेलमध्ये पूर्णपणे मी भूगोल शिकवणार आहे. त्याच्यामध्ये मॅप असतील, नद्या, नाले, पर्वत, सगळ्या गोष्टी, भूरूपे म्हणजे फिजिकल जॉग्राफी आणि नॅचरल जॉग्राफी दोन्ही आपण शिकून घेऊ. ओके, तो चलो ठीक आहे. तो या प्रश्न आहे, मिर्जापूर येथील रेखावृत्ताचे अंशात्मक मूल्य किती आहे तर eighty two degree thirty minute. Okay, हम्म. आता बघा, ब्याऐंशी डिग्री तीस पूर्व रेखावृत्तावर प्रमाण वेळेनुसार सकाळचे आठ वाजले असता पुढील ठिकाणी तेथील लोकांच्या घड्याळात किती वाजले असतील? साडेआठच वाजले असतील, कारण प्रमाण वेळेनुसार सर्व देशाचा वेळ आपण एकच ठेवलेला आहे. तुम्हाला एक्झाम मध्ये जेव्हा प्रश्न येईल त्यावेळेस तुम्हाला जर प्रमाण वेळ विचारलं तर बघा, प्रमाण वेळ आपण काढत नाही, आपण कोणता वेळ काढतो मित्रांनो? आपण स्थानिक वेळ काढतो. कोणता वेळ काढतो? स्थानिक वेळ काढत असतो. पण त्या ग्रीनविचनुसार जर वेळ दिला असेल तर तो त्या ठिकाणाचा प्रमाण वेळच असतो. ओके, कारण ग्रीनविचचा वेळ ठरवून आपण चोवीस काल कालांमध्ये विभागणी केलेली आहे आणि कोणत्याही देशामध्ये टाइम झोन जे असू शकतात ते चोवीस पेक्षा जास्त असू शकत नाही. सर्वात जास्त रशियाचे आहेत सतरा टाइम झोन. किती टाइम झोन आहेत रशियाचे? सतरा टाइम झोन आहेत. ओके, यहाँ तक आप लोग को समझ गया है ऐसा मैं समझता हूं.
बघा, जागतिक व्यापारासाठी जागतिक प्रमाण वेळ झिरो रेखावृत्त म्हणून इंग्लंडमध्ये ग्रीनिच, मी तुम्हाला काही दिवसापासून कंटिन्यू सांगत आहे. तर बघा, आता ग्रीनविचचा जो वेळ आहे तो झिरोवर है ना, इथून सुरू केलेला आहे. तर यापासून आपलं आपली सुरुवात केव्हा झाली बेटा? सिक्स्टी एट वर झालेली आहे. झिरो पासून सिक्स्टी एट वर झालेली आहे, म्हणजे बरोबर अडुसष्ट रेखावृत्ताचा फरक आहे. पण आपण अडुसष्ट रेखावृत्ताचा फरक धरणार का? नाही, आपण ब्याऐंशी पर्यंत धरणार. म्हणजे मूळ रेखावृत्तापासून आपली जी सुरुवात झाली आहे ते ब्याऐंशी नंबरच्या रेखावृत्तावर झालेली आहे, म्हणजे ब्याऐंशी रेखावृत्ताचा फरक आहे. याला जर आपण चार ने गुणलं तर चार दुने आठ, चार आठ बत्तीस, और जब इसको हम साठ से भाग दे देंगे तो सहा पंचे तीस है ना, तीस बचा अट्ठाईस, तो सहा चौक चौबीस, मतलब कितना हो जाएगा? चार साढ़े पांच घंटे का लगभग समय होता है. कितने घंटे का होता है? पांच घंटा तीस मिनट का होता है. पांच घंटा अट्ठाईस मिनट का फर्क है. कहां से कहां तक? हमारे मूल रेखावृत्त से लेकर हमारे तक कितने घंटे का फर्क है? साढ़े पांच घंटा. हम उनसे आगे हैं या पीछे हैं? क्या होगा? हम उनसे साढ़े पाच घंटे आगे हैं. मूळ रेखावृत्तापासून आपण साडेपाच तासाने पुढे आहोत. म्हणजे मूळ रेखावृत्तावर जर बारा वाजले असतील तर आपल्या इथं एक दोन तीन चार पाच साडेपाच वाजले असतील संध्याकाळचे, राईट? आमच्याकडे साडेपाच वाजले असतील संध्याकाळचे, कारण आपण मूळ रेखावृत्तापासून पूर्वेकडे आहोत. जर आपण पश्चिमेकडे असतो तर आपल्याला मागे जावे लागलं असतं. आणि बारा पासून जर आपण मागे गेलो तर अकरा दहा नऊ आठ सात साडेसहा, ओके, तो हमारे यहाँ साढ़े छह बजा होता. समझ में आ रहा है? मतलब पूर्व ब्याऐंशी डिग्री पूर्व रेखावृत्त ही झिरो डिग्री पासून साडेपाच तासाने पुढे असेल तर ब्याऐंशी डिग्री पश्चिम रेखावृत्त हा मूळ रेखावृत्तापासून साडेपाच तासांनी काय असणार आहे? मागे असणार आहे. हे तुम्ही डोक्यात फिट करा. पश्चिम रेखावृत्ताचा प्रश्न आला तर मागे जायचं जेवढे तास निघ निघणार आहेत रेखावृत्ताच्या फरकांतून, आणि जर पूर्वचा विचारला तर तेवढे तास पुढे जायचा. समझ गया? तो साढ़े पांच घंटे का फर्क आता है. ओके, मूळ रेखावृत्तावर किती वाजले असता एकशे ऐंशी डिग्री रेखावृत्तावर नवीन दिवसाची सुरुवात होईल? किती वाजले असता एकशे ऐंशी डिग्रीवर नवीन नवीन दिवसाची सुरुवात होणार आहे? काय वाटते तुम्हाला? मूळ रेखावृत्तावर जेव्हा दुपारचे बारा वाजले तर एकशे ऐंशी वर रात्रीचे बारा वाजले होते, म्हणजे बरोबर बारा तासाचा फरक आहे, आहे बारा तासाचा फरक. ओके, म्हणजे जर इथं सूर्यास्त होत असेल, मूळ रेखावृत्तावर सूर्यास्त होत असेल तर डेट लाईनवर काय होणार आहे? सूर्योदय होणार आहे. समझ में आ रहा है? यहाँ अगर सूर्यास्त हो रहा है, चोवीस तासाचा फरक असेल मला वाटतं. हाँ, बारा दुपारचे बारा, रात्रीचे बारा, ओके, तो वहां क्या होगा? सूर्योदय होने वाला होगा, राइट.
अमेरिकेची संयुक्त संस्थान या देशातील national N I S T N I S T ही संस्था काय करते? वेळ दर्शवणारी एन I S T लक्षात ठेवा. एन I S T हे एक्झामला विचारलेलं आहे. एन I S T ही संस्था वेळ दर्शवणारी अचूक घड्याळ बनवणारी आहे. एन I S T या संस्थेने वेळ दर्शवणारी अचूक घड्याळ बनवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एका सेकंदाची दुरुस्ती करावी लागते, ते पण वीस कोटी वर्षातून. म्हणजे ती घडी कधी टाइम चुकीचं सांगत नाही, आपली घडी सांगतात है ना, मागे पुढे होत राहतात. पण अमेरिकेच्या N I S T long form काय बेटा? National Institute of Standard and Technology. National Institute Institute of Standard National Institute Standard and Technology, right, Standard and Technology. तो यहाँ तक तुमको समझा होगा. आणि भारतातील पण एक संस्था आहे, ती कुठे आहे? नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी, नवी दिल्ली. भारताची संस्था कोणती आहे? National Physical N P L, National Physical Laboratory. कुठे आहे नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी? ही नवी दिल्लीला आहे. कुठे आहे? नवी दिल्लीला आहे. त्यांनी पण एक घड्याळ तयार केलेली आहे. ओके, हम्म एनपीएल लक्षात ठेवा. एनपीएल कुठे आहे? एनपीएल ही संस्था एनपीएल ही संस्था दिल्लीमध्ये आहे. आणि एनआयएसटी संस्था कुठे आहे? अमेरिकेमध्ये आहे. कुठे आहे? अमेरिकेमध्ये आहे. एनआयएसटी संस्था कुठे आहे? अमेरिकेमध्ये आहे. अमेरिके देशातील है ना. ओके, संयुक्त संस्था म्हणतो आपण. हा, जंतर मंतरवर काही प्रश्न पडत असतात जंतर मंतरवर. तर आता बघा, आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये या धड्यावरील सगळे प्रश्न बघू. जंतर मंतर पण आपण समजून घेऊ. जंतर मंतर कोणी बनवले, काय बनवले, कसे बनवले, कशासाठी बनवले आणि भारतात त्याचं काय महत्व आहे. तो मिलते कल फिर से. अलविदा, जय हिंद, वंदे मातरम.
बाबा.